राज्यभरात बारावी आणि दहावीच्या पेपर तपासणीवर बहिष्काराचा इशारा. राज्य उच्च माध्यमिक शाळा कृती समिती आक्रमक. मार्च अधिवेशनात निधी मंजूर न झाल्यास दहावीच्या पेपर तपासणीवरही बहिष्कार टाकणार. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये वर्ग तुकड्यांसाठी वाढीव टप्पा मंजूर करण्यात आला असला तरी 4 महिने उलटूनही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. 10 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. त्याचा शासन निर्णय 14 ऑक्टोबर 2024 रोजी जाहीर करण्यात आला होता. मात्र अद्याप निधी मंजूर न झाल्यानं राज्य उच्च माध्यमिक शाळा कृती समितीनं यावर तीव्र नाराजी व्यक्त करत बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. हिवाळी अधिवेशनात हा निधी मंजूर होणं अपेक्षित होतं, मात्र शासनाने वेळकाढूपणा केला. त्यामुळं आता मार्च अधिवेशनात हा निधी मंजूर न झाल्यास दहावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवरही बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा समितीनं दिलाय. राज्यभरातील उच्च माध्यमिक शिक्षक संघटनांनी आमदारांमार्फत सरकारला पत्र पाठवत या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे. मात्र शासनाकडून कोणतीही ठोस कार्यवाही होत नसल्यानं शिक्षण क्षेत्रात असंतोष निर्माण झालाय. राज्य उच्च माध्यमिक शाळा कृती समितीचे विभागीय अध्यक्ष रत्नाकर माळी यांनी सांगितलं की, शासनाच्या दिरंगाईमुळे शिक्षक आणि विद्यार्थी दोघेही अडचणीत आलेत. वाढीव वर्ग तुकड्यांचा निर्णय होऊनही प्रत्यक्ष निधी न मिळाल्यानं शिक्षक भरती आणि संसाधन उपलब्धतेस विलंब होत आहे. आम्ही वेळोवेळी शासनाचं लक्ष वेधलं, मात्र तोडगा निघत नसल्यानं आम्ही आंदोलनाच्या पथावर गेलोय. समितीच्या बैठकीत संजय लक्षरे, चंद्रकांत बागणे, भारत शिरगावकर, जयसिंग जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. खंडेराव जगदाळे यांनी सांगितलं की, जर मार्च अधिवेशनातही 14 ऑक्टोबरच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झाली नाही तर दहावीच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीवरही बहिष्कार टाकला जाईल. राज्यातील शिक्षक संघटनांनी शासनाच्या दिरंगाईवर टीका करत हा निधी लवकर मंजूर करण्याची मागणी केली आहे. शासनाच्या अशा निर्णयामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं मार्च अधिवेशनात या निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यास राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा कृती समितीनं दिलाय.